नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. Pocra two point zero अर्ज प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर सुरू करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पोकरा टू पॉईंट झिरोबद्दल जे काही अपडेट आहे ते या व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा. तर मित्रांनो, पोकरा टू पॉईंट झिरोचा दुसरा जो काही टप्पा आहे त्याच्यासाठी आता ऑनलाईन अर्ज जे आहेत ते सुरू करून देण्यात येणार आहेत. याची जी डेट आहे ती पण सांगणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना पोकरा टू पॉईंट झिरोचे जे काही अर्ज आहेत ते सुरू करून देण्यात येत आहेत व अर्ज प्रक्रिया जी राहील ती पूर्ण प्रोसेस जे राहील, याचे जे काही योजनांबद्दल अपडेट असतील ते आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलवरती सर्व अपडेट तुम्हाला दिले जातील. त्याचबरोबर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, याची प्रोफाईल कशी तयार करायची यावरती सुद्धा सर्व काही डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाणार आहे. तर त्यासाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, कारण याविषयी ज्या काही अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, जी काही तारीख आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ती आता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ते सुरू करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा. धन्यवाद.